नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील महाराष्ट्रातील शक्तिपीठापैकी अर्धपीठ असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली असून आराध बसण्याची परंपरा कायम सुरू असून यावर्षी हजारो आराध महिला मंदिर परिसरात बसल्या असून योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने अतिशय सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. विविध कार्यक्रमांची रेलचाल सुरू आहे. यावेळी हा परिसर स्वच्छ असल्याने महिला आनंदी दिसून येत आहेत. तसेच यावेळी नंदिनी पांचाळ यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्ते, मी नंदिनी आंबेजोगाईकर. मी एक तृतीयपंथी आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मार्गशीर्ष यात्रेनिमित्त मी आंबेजोगाई येथील आई योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी आलेले आहे. येथे 5000 महिला आलेल्या आहेत व 5000 महिलांचं देवीच्या कमिटीतर्फे खूप चांगल्या प्रकारे इथं सोय झालेली आहे. स्वच्छतेच्या बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत व त्यांच्या खाण्याची राहण्याची सोय ही चांगल्या प्रकारे आहे. अशीच आई योगेश्वरीची कृपा राहावी आमच्यावर. नमस्ते.
योगेश्वरी देवी मंदिर परिसरात प्राथमिक आरोग्य केंद्राची ही व्यवस्था आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आली असून आरात बसणाऱ्या महिलांचे आरोग्य चांगले राहावे याचीही काळजी घेण्यात येत असल्याचे सुकेशनी सरवदे यावेळी बोलताना सांगतायत.
माझं नाव सर्वदे सुकेशनी, मी आशा वर्कर आहे आणि इथं मंदिरामध्ये जे म्हणजे आराधी महिला बसलेल्या आहेत, तर त्या इथं म्हणजे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि 5000 अशा संख्येने आहेत. तर आमच्या आरोग्य खात्याचे सगळे कर्मचारी याच्यावरती काम करायला लागलेत. म्हणजे महिलांना काही त्रास वगैरे होतो तर त्यासाठी आम्हाला मेडिसन वगैरे द्यायला म्हणजे आम्ही त्यांना सेवा द्यायला लागलो. आणि आमच्या अधिकारी डॉक्टर बालासाहेब लोमटे, आमचे तालुका आरोग्य अधिकारी यांच्यामार्फत आम्हाला इथं सेवा देण्यासाठी आम्हाला इथं नियुक्त केलेलं आहे. मग आम्ही इथं आहोत ANM sister, Nishigan sister आणि आशा वर्कर तेसीन आणि आरती परदेसी आणि अनुजा घाडगे ह्या आज उपस्थित होत्या, पण ती गेली आणि दोन शिफ्टनी तर ड्युटी लावली, एक सकाळची शिफ्ट आणि एक दुपारची शिफ्ट.
योगेश्वरी मंदिर परिसरात विविध कार्यक्रमांची रेलचाल सुरू असून योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने आराध महिलांसाठी भजन, कीर्तन, प्रवचन अशा कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे.
दरवर्षी योगेश्वरी देवी मंदिरात मार्गशीर्ष महोत्सवात विविध कार्यक्रम असतात. यावर्षी हे अधिक कार्यक्रमाची रेलचेल सुरू असून भाविक भक्तही मोठा आनंद घेत आहेत. तसेच मंदिर परिसरात मोठी गर्दी होताना दिसत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.